Hello, hi, Radhika fashion वर्ल्डमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊज 41 साईजची प्लस साईजचं आपण फ्रंटचं कटिंग बघणार आहोत. आपण गेल्या भागात बॅकचं कटिंग बघितलेलं होतं, आता फ्रंटचं कटिंग बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शोल्डरचा निम्मा घ्यायचा आहे, 1 इंच डाऊन जायचं आहे आणि 2.5 इंच गळा रुंदी घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे दोन्ही पॉईंट आपल्याला एकामेकाला तिरकस जॉईन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला मुंडा काढायचा आहे. चेस्ट भागिले 6 इंच काढल्यानंतर आपल्याला केल्यानंतर 6.8 आपल्याला मुंडा भेटत आहे. तर जिथून आपण 1 इंच डाऊन गेलेलो आहे तिथून आपल्याला 6.8 वरती आपल्याला मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता आपल्याला मायनस केलेलं शोल्डर बघायचं आहे. तर फ्रंटसाठी आपण मायनस केलेलं शोल्डर जे आहे गळ्याच्या उंचीनुसार तर 6.75 म्हणजे 6.75 इंच आपल्याला शोल्डर मिळालेला आहे. आणि 41 इंच 40च्या पुढील छाती चेस्ट नंबर असल्यामुळे आपल्याला 1 इंच आपल्याला मुंड्याचा कर्व द्यायचा आहे आणि त्याचा बॉक्स आपल्याला आखलेला त्याचा निम्मा करून त्याच्यामध्ये आतमध्ये 0.25 इंच आपल्याला अंतर द्यायचं आहे. त्यानंतर जिथून आपण तिरकस रेषा ओढलेली आहे त्या रेषेचा मध्य काढायचा आहे पहिल्यांदा आणि त्या वरील पॉईंटपासूनच आपल्याला पुढील गळ्याचं मार्किंग, टक्स पॉईंटचं मार्किंग, टक्स पॉईंटमध्ये 0.25 इंच प्लस करायचा आहे आणि लोअर चेस्टमध्ये 1 इंच करायचा आहे आणि पूर्ण उंचीमध्ये पुढील उंचीमध्ये 1.5 इंच आपल्याला प्लस करायचा आहे. हे जे प्लस करायचं आहे फक्त आपल्याला गळ्यामध्ये ह्याच्यामध्ये काहीही वाढवायचं नाही. आणि 2 इंच शोल्डर आपला आहे तयार, तर त्याच्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन आपल्यासाठी देऊन 3 इंच शोल्डर आपल्याला इथे घ्यायचं आहे. आणि जे इथं माप राहिलेलं आहे तेच आपली गळा रुंदी असणार आहे. तीच गळा रुंदी जिथे आपण गळ्याची उंची घेतलेली आहे तिथेच आपल्याला गळ्याची रुंदी आपल्याला घ्यायची आहे. आपली लाईन जी आहे ती छातीच्या वरच्या बाजूला ही लाईन आपली येत आहे.
गळ्याच्या उंचीची लाईन. आता इथून आपल्याला या पद्धतीने असा बॉक्स तयार करून ह्यामध्ये कर्व पंचकोणी, स्वीट हार्ट नेक गळा, गोल अशा पद्धतीने आपण इथे गळा आखू शकतो. त्यासाठी ही जी गळा रुंदी आहे ती परफेक्ट आहे. आता आपल्याला अपेक्स टू अपेक्स पॉईंट आपला 8 इंच आहे, त्याच्या निम्मे 4 इंच घेतलेले आहे आणि जिथं पूर्ण उंची आपण घेतलेली आहे तिथे अर्धा इंच मायनस करत अशी स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे. आणि 41 छातीनुसार आपला टक्स पॉईंट, आपली टक्सची रुंदी 3 इंच येणार आहे आणि ह्या पद्धतीने आपल्याला इथे टक्स आखून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला कमर घेरचा चौथा, कमर घेरचा 37 आहे, 37चा चौथा 9.25 इंच आणि 3 इंच आपला टक्स आणि प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन या पद्धतीने आपल्याला खालच्या बाजूला तिन्ही आपल्याला पॉईंट देऊन घ्यायचे आहे. आणि वरील रेषा छातीचे आणि प्लस मार्जिनची रेषा एकामेकाला जॉईंट देऊन घ्यायची आहे. जरी ही लाईन तिरकस गेली तरी ही टक्स आपल्याला दिल्यानंतर आपली ही जी शिलाई आहे ती स्ट्रेटच येणार आहे. आता ह्याचा आपल्याला टक्स आकार देण्यासाठी आपल्याला यामध्ये आपण जसं बेसिक ड्रॉइंग बघितलं होतं त्या पद्धतीने आपल्याला ह्याचे 3 पार्ट आपल्याला पाडायचे आहेत. त्याच्या रेषेच्या 3 भाग समान भाग करायचे आहेत. त्यासाठी ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने आपल्याला ह्याचे समांतर 3 भाग करायचे आहे. पहिला पॉईंटला आपल्याला अर्धा इंच बाहेर जायचं आहे, दुसऱ्या पॉईंटला आपल्याला पाव इंच बाहेर जायचं आहे, पाव इंच जायचं आहे आणि तिसऱ्या पॉईंटला आपल्याला आहे याच पॉईंटला आपल्याला रेषा जॉईंट करून घ्यायची आहे आणि अशी स्ट्रेटमध्ये लाईन ओढून घ्यायची आहे. आणि ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने आपल्याला इथे आकार देऊन घ्यायचा आहे टक्सचा. आपण कटोरी ब्लाऊज बघत आहोत, त्यासाठी पण आपल्याला ही बेसिक ड्रॉइंग आपल्याला पूर्ण करून घ्यावंच लागतं आणि त्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये आपण कटोरीचा शेप कसा काढायचा तो ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. आता जिथे खाली आपला 3 इंच आला आहे त्याच्या निम्मे घेऊन वरच्या साईडला 1.5 इंच घ्यायचं आहे आणि वरती 1.5च्या निम्मे 0.75 इंच एक मार्किंग करायचं आहे आणि शिलाई मार्जिनला अर्धा इंच सोडत 1.5 इंचाचा नंतर आपल्याला अशा पद्धतीने मुंड्यामध्ये टक्स आखून घ्यायचा आहे आणि जी दुसरी लाईन आहे ती थोडीशी मुंड्याच्या बाहेर गेली तरी चालेल. आता आपल्याला यामध्ये आपलं असं बेसिक ड्रॉइंग पूर्ण झालेलं आहे.
आता ह्यामध्ये आपल्याला कटोरीचं ब्लाऊजचं मार्किंग करायचं आहे. आपला जो अलीकडचा जो पॉईंटचा टक्स आहे त्याच मापाचा आपल्याला दुसरी लाईन पण आपली एकाच मापाचे दोन्ही लाईन आपल्या टक्सचे आलेले पाहिजेत, तेवढ्यासाठी ते मार्किंग करून घ्यावे लागते. दोन्ही लाईन आपल्या व्यवस्थित आल्या पाहिजे. आता त्यानंतर आपले टक्सचे पण पॉईंट खालच्या टक्सच्या पण लाईन समान असावं लागतात. अलीकडची जेवढी लाईन आहे तेवढीच लाईन दुसऱ्या पण लाईनची आपल्याला टेपने मेजर करून घ्यायचं आहे आणि जी एक्स्ट्राची आहे तिथं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला 6ला 1 पॉईंट कमी, ह्या साईडला पण आपल्याला 6ला 1 पॉईंट कमी जिथे आलेले आहे तिथे मार्किंग केलेले आहे आणि तिथं जेवढा स्पेस राहिलेला आहे तेवढा स्पेस आपण फ्रंटच्या साईडला आपण तिथे मार्किंग करून घेणार आहोत. तिथं जेवढा आपला अंतर आलेला आहे तेवढंच अंतर आपण इथं देऊन घेतलेलं आहे आणि पुढच्या साईडला ते मार्किंग, फिटिंगच्या साईडला पण ते मार्किंग आपल्याला पुढच्या साईडला देऊन घ्यायचं आहे. म्हणजे ते मार्किंग जे आहे ते एकमेकाला असे या पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे. गळ्याचा सेप आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. गळ्याचा सेप मी इथे गोल राऊंड दिलेला आहे. आता आपल्याला मधला टक्स देऊन घ्यायचा आहे, तो अर्धा इंचाचा देणार आहे इथे आपल्या साईजनुसार. दोन्ही साईडला पाव पाव इंचाचं मार्जिन ठेवत मधला पॉईंट आपल्याला, मधला टक्स आपल्याला आखून घ्यायचा आहे. आता लोअर चेस्ट पूर्ण उंची जी आपली आलेली आहे तेवढीच आपल्याला 2 इंच त्या लाईनपासून वरती 2 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. ही आपली ब्रेसपट्टी आहे आणि वरच्या साईडला 0.75 इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. जसं व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने आपल्याला मार्किंग इथे करून घ्यायचे आहे. आणि वरच्या बाजूला ब्रेसपट्टीला 0.75 इंच आपल्याला तिरकस कट द्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपल्याला ब्रेसपट्टीचा आकार असतो त्या पद्धतीने आपल्याला 0.75 इंचा वरती सेप द्यायचा आहे.
मी इथे एकदम डिटेलमध्ये एकदम व्यवस्थित दाखवलेले आहे. त्या पद्धतीने तुम्ही ज्या साईजचा इथे ब्लाऊज घेतलेला आहे त्याच साईजचा पहिल्यांदा ब्लाऊज कटिंग करा, त्यानंतरच दुसऱ्या साईजचा घ्या. म्हणजे तुम्हाला जे आहे हे पेपर पॅटर्न बघून आहे असं सेम टू सेम आल्यानंतर तुम्ही दुसरे ट्राय करू शकता. आता पलीकडच्या साईडला पण आपल्याला 2 इंचच आपल्याला जेवढे अंतर इकडे आलेले होते तिकडे 2 इंच आपल्याला वरती जाऊन आपली पाठीमागच्या बाजूची आपली प्रेसपट्टी ड्रॉ करायची आहे. गळ्यापासून 1 इंच आपल्याला वरती जायचं आहे आणि टक्स पॉईंट ते लोअर चेस्ट जेवढं अंतर आलेलं आहे तेवढंच अंतर आपल्याला फिटिंगच्या साईडला पण तेवढंच अंतर घ्यायचं आहे. आणि दोन्ही टक्सवरती मुंड्याच्या दोन्ही टक्स लाईनवरती पण आपल्याला तेच अंतर घ्यायचं आहे. इथे अर्धा इंचाचा इथं जो स्पेस होता तो आपला इथे राहिला होता, तो स्पेस इथे पण आपल्याला अर्धा इंचावर मार्किंग करून एक स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे. आणि जो मुंड्याची लाईन आहे या पद्धतीने आपल्याला इथे नवीन मुंड्याचा सेप भेटत आहे. त्यामध्ये पण आपल्याला गोल राऊंड आपल्याला असा आखून घ्यायचा आहे. आता आपल्याला कटोरीचे मार्किंग करून घ्यायचे आहे. जेवढे 4 इंच मार्किंग आलेले आहे तेवढे आपल्याला दोन्ही टक्सवर ते मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे मी व्हिडिओ एकदम स्लो दाखवला आहे कारण कटोरीचे माप टाकताना खूप कन्फ्युजन होते, त्यासाठी तुम्हाला हा एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ भेटेल. आणि इथं जे अंतर राहिलेले आहे मार्किंग करून त्याच्यापेक्षा एक अर्धा इंच अंतर आपल्याला खालच्या साईडला कमी घ्यायचं आहे ब्रेसपट्टीवरती. अशा प्रकारे पॉईंट दिल्यानंतर आपल्याला कटोरीचे सर्व पॉईंट मिळतात. आता जे हे पॉईंट आहेत ते सर्व आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण आधी खडूने मार्किंग करून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला इथे पेननं मार्किंग करायचं आहे. या पद्धतीने जे टक्सवरचे पॉईंट जे आहेत त्याच्यापेक्षा एक पाव ते अर्धा इंचापर्यंत जर आपण खाली आलो तरी पण चालेल, पण कटोरीचा सेप हा एकदम व्यवस्थितरित्या गोल असा आला पाहिजे. त्यासाठी सर्व मार्किंग अशा पद्धतीने इथं आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने मी आधी खडूने मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला पेनाने मार्किंग करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण आपली आता कटोरी तयार झालेली आहे.
आता आपल्याला कटोरी ही कट करून घ्यायचं आहे. पॅटर्न पहिल्यांदा जे ब्रेसपट्टीचं खालचं मार्किंग आहे ते बाहेरच्या बाजूने सर्व आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बाहेरची बाजू पूर्णपणे कटिंग करून घ्यायची आहे. मुंड्यात कट करताना थोडंसं एक्स्ट्रा कागद ठेवूनच कटिंग आपल्याला इथे करायचं आहे. नंतर आपण जी स्ट्रेट लाईन दिलेली आहे शोल्डरसाठी ती स्ट्रेट लाईनपासून आपल्याला कट करायचं आहे. आणि नंतर खालील बाजूस टक्स जो आहे तो टक्स आपल्याला कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि आता आपण ब्रेसपट्टी वेगळी केलेली आहे, जी ब्रेसपट्टी कट आखून घेतली होती. त्यानंतर मुंड्यातला टक्स अशा प्रकारे आपल्याला इथे दुमडून घ्यायचा आहे. हा टक्स आपला मायनस होणार आहे. त्यानंतरच आपलं कटोरी आणि मुंड्याचा पार्ट इथे आपल्याला द्यायचा आहे. आणि कटोरीच्या इथे थोडासा बॅक बाग पडतो टक्स दुमडल्यानंतर, तो आपल्याला गोलाकार करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला नवीन मिळालेला मुंड्याचा आकार आणि वरती राहिलेली मुंड्याची रेषा अशा पद्धतीने आपल्याला जॉईन करून एकमेकाला तिथं तुम्ही स्टॅपलरनं पिनही लावू शकता. आता हा कागद पातळ असल्यामुळे मी इथेच दुमडलेला आहे. मधला पण पॉईंट आपल्याला इथे मायनस करायचा आहे. अशा पद्धतीने आपले हे दोन टक्स आपण इथे मायनस केलेले आहेत. टक्स हा मध्यभागी व्यवस्थितरित्या मायनस करायचा आहे. मधला पण टक्स अशा पद्धतीने इथे मायनस करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे आता कटोरीचं कटिंग करू शकता. अशा पद्धतीने आपल्या कटोरी ब्लाऊजची पेपर पॅटर्न तयार झालेला आहे. आता यामध्ये तुम्हाला पुढे दाखवलेले आहे, यामध्ये आपल्याला कुठे कुठे आपल्याला मार्जिन द्यायचं आहे. कटोरी, मुंडा आणि ही ब्रेसपट्टी अशा पद्धतीने तयार झालेली आहे. आता आपल्याला बॅकच्या साईडला आपण आता आपल्याला दोन्ही पार्ट एका व्यवस्थितरित्या ठेवून खालच्या साईडला ब्रेसपट्टी म्हणजे फ्रंटची जेवढी फ्रंटची आपली उंची आहे साईडची तेवढीच उंची आपल्याला बॅकच्या साईडला पण द्यायची आहे. आणि एक्स्ट्राचे जे पेपर आहे तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला बॅकचं शोल्डरचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि आता पाठीमागच्या साईडला आपली बॅकची उंची, गळ्याची उंची आपली इथे किती आलेली आहे तर 11.5 म्हणजे 11.5 इंच गळ्याची उंची आलेली आहे. तर गळ्याची उंची आणि जेवढं आपलं गळा रुंदी इथं राहिलेली आहे तेवढं मार्किंग खालच्या बाजूला करून आपल्याला इथे एक रेष ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि खालच्या साईडला जी फ्रंटची उंची आहे त्या उंचीला मॅच करत आपल्याला एक स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला इथे मटका गळा आखणार आहोत, त्यासाठी आपण आधी खडूने चॉकने आधी मार्किंग करूया आणि त्यानंतर पेनाने मार्किंग करून घेऊया. आणि त्याचं बॅकचं पहिल्यांदा आपण कटिंग करून घेऊ अशा पद्धतीने. हा उतार जो आहे मुंड्याचा तो उतार पण आपल्याला बॅक साईडला देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपले कटोरी ब्लाऊजची पूर्ण ड्राफ्टिंग कटिंग पूर्ण झालेले आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण ह्याचे कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा,
चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आता आपण चॉकने ड्रॉ करून घेतलेले आहे. म्हणजे तुमचा जर गळा चुकलेला असेल तरी तुम्हाला व्यवस्थित तिथे करता येते आणि नंतर तुम्ही पेनाने ड्रॉ करून घ्यायचे आहे. या पद्धतीने जर कटिंग केले तर एकदम व्यवस्थितरित्या ब्लाऊज बसतो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग.